राम राम मंडळी, कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर कोणी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल करेल तर करून घ्या मित्रांनो. माझी स्टोरी सांगण्याला त्यावेळेस माझं येते. आजची स्टोरी बघायची. नवऱ्याचा केला विश्वासघात, बायकोला केले जीवनातून बाद. नेमकी घटना कुठं घडली, कशी बघूया. नेहमीचा दिवस उगवला होता. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार होता मंगळवार. सकाळचे दहा, साधारण दहा वाजले असेल त्यावेळेस सोडभाती पोलीस स्टेशन सोलापूर त्या ठिकाणी नेहमीप्रमाणे पोलीसवाल्यांची वर्दळ सुरू होती. नेहमीप्रमाणे डायऱ्या उकलत होते आणि बघत होते आजचं काय का मग कालचा रिपोर्ट वगैरे, उद्याचा रिपोर्ट काय आहे, नेमकं काय कुठं कारवाई करायची, ड्युटी कोणाची कुठं लावायची बघत होती. त्या टायमाला पोलीस स्टेशन समोर एक ॲटो उभी राहिली आणि त्या ॲटोतून एक पन्नाशीतला इसम पोलीस स्टेशनमध्ये आला आणि इसम आल्यानंतर सर्वच पोलीसवाल्यांचे काने टवकारले गेले, कारण की त्याच्या हातात एक चाकू होता आणि तो चाकू पूर्ण रक्तानं भरलेला होता आणि त्याचे कपडे पण रक्तानं माखलेले होते. त्याच पोलीसवाल्याने त्याला विचारलं, म्हणलं अरे तू कस काय आला? त्याने सांगितलं, साहेब मी माझ्या बायकोचा खून करून आलो. आणि मग नंतर पोलीसवाले पण चक्रावले की हा नेमका म्हणून काय राहिलाय. त्याला खाली बसवलं आणि त्याला विचारलं, त्याच्या हाताचा चाकू काढून घेतला आणि त्याला विचारलं, अरे बाबा तुझं नाव काय, गाव काय, सर्व विचारल्यानंतर त्यानं कशी माहिती दिली. त्यानं सांगितलं त्याचं नाव सुहास तुकाराम सिद्ध गणेश, वय वर्ष पन्नास आणि हा मूळ गाव इपरगा, तालुका जिल्हा सोलापूर आणि सध्या राहतो न्यू बुधवारपेठ येथील रमाबाई आंबेडकर नगरमध्ये राहतोय असं त्यांना सांगितलं. आणि त्यांना सांगितलं माझ्या बायकोचा, आणि त्याला बसून घेतलं आणि आत टाकून दिलं. आणि ताबडतोब पोलिसवाले त्यांनी सांगितलेल्या पत्त्यावर गेली. पत्त्यावर गेल्यानंतर त्यांनी बघितलं तर त्या घरात तिथं काही ती नव्हती, तिथं रक्त पडेल होतं. आणि त्या शेजारी चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तिची बहिणीनं तिला सरकारी दवाखान्यात घेऊन गेलेत. आणि ज्यावेळेस पोलीसवाले पुन्हा ती टीम सरकारी दवाखान्यात गेली आणि तिथं बघितलं तर तिथं विचार चौकशी केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की ती बाई पहिलीच मृत घोषित आहे. त्यांनी बघितलं, तिथं पंचनामा करून घेतला आणि त्याची बहीण होती, तिला सांगितलं की तुम्ही एक फिर्याद कंप्लेंट देऊन टाका. त्यांचं नाव आहे अन्नपूर्णा भावशंकर. ह्या गेल्या आणि यांनी कंप्लेंट देऊन टाकली की बाबा माझ्या बहिणीचा माझ्या मेवण्यांनी चाकून वार करून खून केला असं कंप्लेंट दिल्यानंतर पोलीसवाल्यांनी ती रिसर नोंदवून घेतली आणि खुनाचा आरोप केला. आणि ज्यावेळेस पोलीसवाल्यांनी पुन्हा याच्याकडे जो सुहास तुकाराम सिद्ध गणेश आहे याच्याकडे मोर्चा वळवला आणि त्याला विचारलं की बा तू तुझ्या बायकोला का खून केला, का मग का मारलं? त्यावेळेस त्यांचं सांगितलं की त्यांना सांगितलं की मी सुहास आणि माझी पत्नी यशोदा, वय वर्ष पंचेचाळीस. आम्ही इपरगा ह्या गावात मूळचे रहिवासी आणि त्याच गावात माझं आणि यशोदाचं हे प्रेम प्रकरणातून लग्न झालेलं होतं. वीस ते पंचवीस, साधारण वीस ते बावीस वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. आणि आम्हाला तीन अपत्य, तीन अपत्य, दोन मुलं आणि एक मुलगी. कसे सुखी संसार होता, सर्व होतं म्हणजे चाललं होतं. आमचं घर गावाकडे उदरनिर्वाह होत नव्हता म्हणून आम्ही सोलापूरला आलो. सोलापूरला आल्यानंतर आम्ही मी रिक्षा घेतली, रिक्षा चालवायचं काम करू लागलो. रिक्षा चालवल्यानंतर तुम्हाला माहिती मित्रांनो, रिक्षात पण खूप नफा भेटतो आणि त्याच्यावर आमचं घरदार चालू लागलं. आणि जसे जसे मुलांचे मुलं होत गेले, तीन मुलं झाली, तीन मुलाची जबाबदारी जास्त आली. त्याच्यानंतर हा ओव्हर टाइम रिक्षा चालवायचा. रिक्षा चालवल्यानंतर कधी मध्ये तो नाईन्टी पण सोडायचा, कारण की रिक्षावाले ड्रायव्हर लोक कधी मध्ये बाय चान्स, काही काही तर रोजच असतात, पण काही काही लोक बाय चान्स दारू वगैरे घेतात, नाईन्टी पायन्टी असं करायचं. आणि हा उशिरा फार कधी उशिरा घरी जायचा, कधी लवकर, कारण की त्याचं कसं आहे, त्याच्या पाठीमागं तीन आणि ते दोघं पाच जण, पाच लोकांचा भरण पोषण, त्याचं शिक्षण आणि मुलं वाढत होते आणि शिक्षणाचा खर्च तो तसा आहे, त्यासाठी तो पैसा कमवणं आणि तो पैसा पैसाच करत होता. आणि त्याच कारणात त्याचं घरून लक्ष उडालं होतं. आता घरी कसं होतं, घरी जरा व्यवस्थित रिक्षाचा पैसा यायचा, रोजचा पैसा यायचा. रोजचा पैसा म्हणजे तुमचा महिन्याला येणारा पैसा आणि रोजचा पैसा, रोजचा पैसा असला का माझा हात कधी खुल्लाच असतो. त्याच्यातूनच त्यानं काय केलं, तिनं त्याच्या यशोदानं तर घरी करमत नाही, बसून बसून बोर होतो म्हणून एक टीव्ही घेतलेला होता. टीव्ही नंतर आता काय झालं, आता मोबाईल, सगळ्याच चौकड बघताय तुम्ही, चौकड आयफोन घ्या, तुमचे अँड्रॉइड फोन घ्या, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला. मोबाईल आल्यानंतर त्याच्यात एक ॲप आहे व्हॉट्सअप. असा कोणताच मोबाईल नाही त्याच्यात व्हॉट्सअप आणि फेसबुक हे ॲप नाही. असेच व्हॉट्सअप आणि फेसबुक असेच एक घेतल्यानंतर तिचं आणि तिची नजर अशी भाव चालू लागली, कारण की हे काय करू लागलं, रातच्या बाराला येऊ लागलं, कधी एक येऊ लागला, कधी कधी पण. आणि याचा म्हणजे जे रात्रीचा जो खेळ असतो बेडमधला, याच्याकडे याचं दुर्लक्ष व्हायलाच लागलं, कारण की याचं लक्ष कशाकडे लागलं, पैसा कमवण्याकडे. आणि कसे एक कोणता एक पैसा घ्या किंवा हे घ्या, आणि दोन्ही पण गोष्ट टॅलेंट करायची असेल तर त्याला खासच रंगीला माणूस, खासच ज्ञानी आणि सर्वच गोष्टीतला त्याला चौसष्ट कलापैकी कमीत कमी त्याला पंचवीस ते तीस कला तरी आल्या पाहिजेत त्यावेळेस. कारण की पुरुष हा ताबडतोब गरम पण होतो आणि ताबडतोब थंड पण होतो, पण बाईचं तसं नसतं. बाई हे गरम व्हायला टाइम लागतं आणि थंड व्हायला पण उतरत उतरत येतो. हे तुम्ही पुढील भागात बघणारच आहे कसं कसं असतं तर. आणि काही काही आणि हे लोक काय करतात, जातात वरी केली साडी वरी करायचं आणि आपला खेळ आटापला, विषय संपला. ते तसं तसंच राहतं, गरम झालं काय थंड झालं काय त्याला काहीच वाटत नाही. ते म्हणते हे मेल आलं कशाला गेलं कशाला, नेमकं हे काहीच कामी नाही असं. आणि त्या बाईला त्याचा तिरस्कार येतो. आता तसंच हिचं झालं. आता हिचं काय झालेलं होतं, वय पंचेचाळीसशे, तुम्हाला पहिल्यापासून सांगतो मित्रांनो, तीसशे पासून पन्नासशे पर्यंत हे वय धोक्याचं आहे.
पहिलं सोळा वर्ष होतं, आता नवीन नियम निघालाय, कारण हा कलियुगाचा वारा आहे म्हणून हे कलियुगात हे असंच होत राहिलं. आणि याच्या हातात एक अँड्रॉइड फोन आला. अँड्रॉइड फोन मध्ये तुम्ही बघा, इंस्टाग्राम घ्या, फेसबुक घ्या, तुम्ही कोणतंही घ्या, हे युट्यूब घ्या, त्याच्यात तुम्हाला नको त्या गोष्टी तुम्हाला जास्त दाखवल्या जातात. आणि एक व्हिडिओ पाहिला तुमच्या फील्डवर तसलेच व्हिडिओ जास्तीत जास्त येणार, असला कार्यक्रम आहे. आणि त्या मग काय त्या मोठाल्या बाया पाहून त्यांचे टिंगर, त्यांचे ते बेंबाट मोठाले हे पाहून पोराच्या भावना चवाळतात. तसंच एक तिथलं विशीतलं अठरा विशीतलं, कारण त्याचं नाव काय घेतलं नाही कारण ते अल्पवयीनच होतं, ते विशीतलं अठरा अठरातलं किंवा अठराच्या कमी असेल, त्याच्यामुळे त्या प्राप्त माहितीनुसार सूत्रानुसार त्यांचं नाव त्यांनी दाबलं, त्याच तिचा तो ठोक्या होता त्याचं. आता हिचं लक्ष त्या पोराकडे गेलं, ते पोरग पण इंस्टाग्राम पाहणार, रील पाहणार, याच्यामध्ये मग आंटी पट्टी बस आंटीची आता बाजू आपण घंटी ते त्याचं ते सुरू. आता हे पहिलं तर अठरातलं नेमकं मिसरूट फुटेल कुठं मोठं, नेमकं काळ्या मिसरूट होईल कुठं कुठं केस फुटायला लागेल. आणि ते पोरगं पहिले जमिनीची वाटच पाहून, जमीन कशी असो, साधी चिबडेल असो का खडकाळ असो का कशी असो, नागराची म्हणजे नागराची, आपला नागर फक्त घालायचा म्हणजे घालायचा, अशा तत्वातलं ते पोरग. त्यात जमलं, रोज त्याचं फोनवर बोलणं हे करणं. आता हे घ्यायचं दमून दमून यांना काही सांगितलं असायचं की संध्याकाळी ही भाजी कर, की तिच्या ते लक्षात राहत नाही, कारण तिचं सर्व लक्ष त्या आपल्या ठोक्याकडे, नवऱ्याकडचं दुर्लक्ष उडालं. म्हणजे नवऱ्याचा पूर्णतः विश्वासघात केला. कारण ते नवऱ्याच्या मनात असं झालं की अरे ही नेहमी त्यानं बघितलं, ही नेहमी फोनवर चेट केली राहती, फोनवर हसत बोलते, आपल्यासोबत तिरस्कारानं बोलते, त्यासोबत गुलू गुलू बोलते, आपण बोलायला गेलो ते एकदम तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव उडते. आता हे साधं सिंपल होतं, कारण त्याचं म्हणणं होतं आपलं प्रेमविवाह केले, प्रेमविवाहात आपली बाई आपल्यापासून दूर जाऊ शकत नाही, असं त्याचा विश्वास होता. आणि त्याचा विश्वास असाच ना, प्रत्येक पती पत्नीचा हा पत्नीचा पत्नीवर विश्वास आणि पत्नीचा पतीवर विश्वास असतोच, तसं याचा विश्वास होता. पण यानं काय केलं, यानं समजलं आता ड्रायव्हर लाईनचं, यानं ठरवलं की बाबा हिचा फोन आपण चेक करा. फोन चेक केल्यानंतर त्याला तर आक्षेपार्ह फोन नंबर आढळला. त्याच्यानंतर यानं लक्ष ठेवलं की ते आईनच पोरग ते येतं करतं जातं, असं पोर शाळेत गेले की असं त्याला चौकून माहिती भेटली. त्यानं ते समजून सांगितलं हे करू नको, आता तुला एक आपल्याला एक मुलगी आहे, दोन मुले आहे, मुलं मोठाले होत चालले, आणि तो जर असं करत असल्यानंतर बाहेर खालीपणा करायला लागल्यानंतर या मुलावर संस्कार काय होतील, त्याच्या योग्य एका दृष्टीने ते योग्यच होतं. पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत ऐकल ती यशोदा कसली, यशोदा ही ऐकू शकत नव्हती, कारण की ती पार पुढे जाईल होती, कारण याचा टायमिंग कमी वेळ होता, हे दारू पिऊन याचं याचा दारूचा घोरटवास येत असेल, तिचा मूड लागत नसे, त्याच्यामुळे हे आणि हे चांगलं जेवण भेटलं, नेमकं केस फुटेल, याचा स्टॅमिना जास्त, याचा रगडारगडी जास्त, याचा खेळाखेळी जास्त, याचा झोंबाझोंबी जास्त. तुम्हाला काय सांगा, पार बांगड्या फुटूस तर पार केस इस्कूट इचकून जाऊस तर कार्यक्रम ढिलाच नाही ना, कार्यक्रम रांगाटच. मग हिला कसं येईल पटणार आहे नाही. मग यानं काय केलं, या ऐकेनं मग यानं मारणं सुरू केलं. मारणं सुरू केल्यानंतर ते यशोदान काय उठलं, कारण ही बाई आता पुढे जाईल होती. हिनं डायरेक्ट उठली, पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिला की माझा नवरा मला दारू पिऊन येऊन मला मारहाण करतो. त्यांना पुन्हा पोलीसवाल्यांनी त्या दोघा जणांना बोलवलं, त्या समजून सांगितलं आणि सांगितलं की तू मारहाण करू नको, नाही तर तुझ्यावर आम्हाला कारवाई करावं लागेल. याला घरी पाठवून दिलं. घरी पाठवून दिल्यानंतर ती यशोदा आहे, ती आता पुढेच गेली ना. यशोदा म्हणजे साधी थोडीच, ती पुढे गेली. पुढे गेले पुढची बाई, तिनं काय केलं, नवऱ्याला सांगितलं तू आणि तुपले पोरं बघ, मी आणि माझी मुलगी चाललो. तिने गेलं आणि रमाबाई आंबेडकर नगरमध्येच आपली बहीण तिथं अन्नपूर्णा राहत होती, तिच्या शेजारी एक भाड्यान रूम घेतली. भाड्यान रूम घेतल्यानंतर तिथे कोण टोकायला आहे का, मग काय दिवसभर रांगा रंगा नांगा पोंगा सगळा कार्यक्रम. पोरगी शाळेत गेली की कार्यक्रम थकला, तिथं काही टेन्शन नाही. पण आता काय झालं आहे ना, चौदा ऑक्टोबर. आता चौदा ऑक्टोबर म्हणल्यानंतर दिवाळी समोर आली. घरी दोन मुलं आहे, त्या मुलांना गोड खावंच वाटतं. कोणालाही असं वाटतंच की आपल्या मुलांना दिवाळीत गोड धोड भेटावं, नवे कपडे भेटावं. आता त्याचा मुलातून जीव निघत नसे. हे गेलं आणि हे सांगायचं की चाल तू घरी चाल, आपले मुलं आहे, आपण तीन तीन अपत्य आपल्याला, दोन मुले एक मुलगी, सोन्यासारखा आपला संसार आहे, तू वाया नको घालू, एक पाच मिनिटाच्या खेळासाठी तू असं नको करू. आता ते काय सात इंचाचं खेळ आहे, आता ते काय आहे आणि इथं काय नाही का. पण ती ऐकेल ती यशोदा कशी ऐकू शकत नव्हती. यशोदा ऐकतच नव्हती. यशोदानं नाही म्हणली. मग ती हा चौदा ऑक्टोबर रोजी गेला, सकाळी दहा साधारण आठ नऊचा टाइम होता, तिथं गेला, सांगू लागला, विनवणी करू लागला. पण यशोदा तिला सहन नाही झाला, कारण की तो दारात दिसला नंतर ते तिडकच येऊ लागली, कारण की ते कार्यक्रमच होत नसेल बेडवर, कुठून ते तिला प्रेम येणारे, माया येणारे. प्रेम जरी होतं, प्रेमविवाह जरी होता, पळून जाऊन लग्न करेल होतं, तरी तिथलं ते शेवटलं नको झालं. कारण की मित्रांनो, हे फक्त तुम्ही खाताय पिताय याच्यावर हे अवलंबून आहे. शरीरातले हार्मोन्स वाढलेत, कारण की चाळीसशे पंचेचाळीस शिल्ल्या बाया खुशाल त्यांना शारीरिक सुखासाठी त्या काही पण करायला बसली. नवऱ्याला त्या बिलकुल सांगणार नाही तुम्ही असे करा की मला असं पसंत आहे तसं पसंत आहे, थांबा, गडबड करू नका. त्या गडबडीत करू काही करू, त्या नवऱ्याला बाजू करत्या, पण दुसरा बघत्या. हे कार्यक्रम सुरू आहे. आता त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर आपण हीच माहिती देणार नेमकं तुम्हाला काय काय करायचंय. पण आपल्या सध्या मॉनिटाईजला आपल्या प्रॉब्लेम येईल म्हणून आपण जास्त बोलत नाही, पुढे बोलूच आपण याच्यावर. तिनं कांदा कापत असताना तिनं भांडण उरकून काढलं. उरकून काढल्यानंतर ती भांडणाच्या तावा तावात उठली आणि तिनं एक वार आपल्या नवऱ्यावर श्वासवर केला. श्वासावर जसा वार केला, याच्या अंगातला राक्षस जागा झाला. प्रत्येक पुरुषाच्या आत एक राक्षस दडलेला असतो. त्याच्या अंगातून रक्त आल्यानंतर त्याचा राक्षस जागा झाला आणि त्याला एका त्याच्या बायकोला एक धक्का मारला आणि तिच्या हातातला तोच चाकू घेतला आणि तिच्यावर इतके सपासप वार केले, इतक्या रागाच्या भरात, कारण त्याचा राग हा सातव्या आसमानावर जाईल होता. इतके वार केले की जागीच यशोदा ही जागीच गत प्राण होऊन खाली थारोळ्यात पडली. तेवढ्या तिथं शेजारी असलेली बहीण आणि बहिणीचा नवरा आला. ते माझं झाले काय कर झालं, काय कर, काय केलं, काय केलं. त्यांना हे सांगितलं, जर तुम्ही मदत आले तर तुम्हाला पण मी मारून टाकेल. ते पण बिचारे बाजूला थांबले. हा जागीच बसला, डोक्यात हात लावला आणि पश्चाताप करायला लागला की माझ्या हातून काय घडलं. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, राग एका सेकंदाचा असतो पण कारनामा सर्वात मोठा होऊन बसतो. तसंच याचा मोठा कारनामा होऊन बसला तर त्याला समोरचं चित्र कळालं, आपल्या तिन्ही पण लेकराचं भविष्य हे अंधारमय झालं फक्त. आणि तो तिथून उठला आणि पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांना मनात हा विचार केला की आपण ज्या मुलांचं भविष्य सुधारण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण मित्रांनो एक बाई ज्यावेळेस बिघडते सर्व संसाराची राख रांगोळी करते. कारण हे कलियुग आहे भाऊ, या कलियुगाचा वारा आहे. त्याच्यामुळे मी नाव ठेवलंय चॅनलचं कलियुगाचा वारा. आवडल्यास सबस्क्राईब करा, स्टोरी लाईक करा आणि कॉमेंट जरूर करा. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त दोन इंचाच्या बिळासाठी आज सात इंचाच्या केळासाठी लोक कोण्या कोण्या थरावर चालले, काय काय होऊन राहिले. आज सर्वात जास्त बायको नवऱ्याला मारते नाही, नवरा बायकोला मारवायला ह्याच खेळामुळं. कारण की लोकांना चौसष्ट कला या आपल्या आहे, आपले आपल्या इथल्या मंदिरावर तुम्ही जा, पुराण पुरातत्व मंदिरावर पहा, त्या चौसष्ट कला तुम्हाला तिथं कोरलेल्या दिसल. पण तुम्ही आपण घेतलं नाही, आपण त्याच्यातून काय बघतोय, नुसतं बघतोय आणि निघून जातोय. परदेशी लोक आले, त्यांनी आपल्या कला अभ्यास केला आणि त्याच्यातच जाऊन ते सुखी संसार करू राहिले. आणि आपण त्यांचे वेस्टर्न कल्चर आपण आपण सगळे नंगेच होत चालले, कपडे सुटत चालले आणि लहान लहान कपडे होत चालले. बघा, पटत असेल तर घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.